ऊस हे तसं वर्षभराचं पीक, त्यामुळे ऊसाची अन्नद्रव्याची म्हणजेच खतांचीही गरज जास्त असते. ऊसात दिलेल्या खतांचा पुरेपूर वापर होण्यासाठी ठिबक सिंचनातून खतं देणं फायदेशीर ठरतं. ठिबकमधून ऊसाला खतं देताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. दर एकरी ऊस उत्पादनात वाढ होण्यासाठी ठिबक सिंचनाद्वारे शिफारशीत खत मात्रा द्यावी लागते. ऊसाला ठिबक सिंचनाद्वारे अन्नद्रव्यांचं योग्य आणि आवश्यक प्रमाण असणारी पाण्यात विरघळणारी खते मुळांशी योग्य त्या प्रमाणात देता येतात. बारा महिन्यांचं ऊस पीक साधारणपणे एक टन ऊस उत्पादनासाठी जमिनीतून एक पूर्णांक एक किलो नत्र, शून्य पूर्णांक सहा किलो स्फुरद आणि दोन पूर्णांक पंचवीस किलो पाला शोषून घेतं. म्हणजेच हेक्टरी दीडशे टन ऊस उत्पादनासाठी जमिनीतून दीडशे किलो नत्र, नव्वद किलो स्फुरद आणि जवळपास साडेतीनशे किलोपर्यंत पाला शोषून घेतलं जातं. म्हणूनच त्या प्रमाणातच ऊसाला खतांचा पुरवठा करणं गरजेचं असतं. त्यासाठी दिलेल्या खतांचा जर पुरेपूर वापर होण्यासाठी ऊसाला ठिबक सिंचनाद्वारे शिफारशीत खत मात्रा द्यावी. सुरुवातीला पाहूया ठिबक सिंचनातून द्यायची खतं निवडण्यासाठी आणि या खतांचा कार्यक्षम वापर होण्यासाठी कोणती काळजी घ्यायची. खताचं द्रावण तयार करण्यासाठी द्रावणामध्ये आवश्यक अन्नद्रव्यांचं प्रमाण जास्तीत जास्त असावं. खत पाण्यात लवकरात लवकर आणि पूर्णपणे विरघळणारं असावं. खतं पाण्यात विरघळताना किंवा विरघळल्यानंतर त्यातील क्षारांचं अविद्राव्य स्वरूपात एकत्रीकरण होऊ नये. खतातील क्षारांमुळे ठिबकची गाळण यंत्रणा आणि ठिबक सिंचनाच्या तोट्या बंद पडू नयेत. ठिबक संचातील कोणत्याही घटकांवर गंज चढू नये किंवा ठिबकचा संच खराब होऊ नये. याशिवाय खतांची पाण्यामध्ये असणाऱ्या मीठ आणि इतर क्षारांबरोबर रासायनिक अभिक्रिया होऊ नये. ऊसाला जर एका वेळी एकापेक्षा जास्त खतं एकत्र करून द्यायची असतील तर या खतांची कोणतीही अभिक्रिया होणार नाही अशीच खतं एकत्र करून द्यावीत. या सगळ्या गोष्टी अंमलात आणण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा, जेणेकरून नुकसान टाळलं जाईल. आता पाहूया ठिबक सिंचनाद्वारे खतं देण्याच्या पद्धती कोणत्या आहेत. ठिबक सिंचनाद्वारे खते देताना प्रमाणबद्ध आणि मात्राबद्ध पद्धतीनं खतं देता येतात. प्रमाणबद्ध पद्धतीमध्ये ठिबक सिंचनाद्वारे खते देताना खतांची तीव्रता खतं देण्याच्या संपूर्ण काळात सारखी राहते. खत मात्रा आणि पाण्याचा प्रवाह सतत सारखा राहतो. उदाहरण द्यायचं झालं तर एक लिटर खत द्रावण आणि शंभर लिटर पाणी या पद्धतीमध्ये खत मात्रा तीव्रतेच्या स्वरूपात म्हणजेच पी पी एममध्ये मोजली जाते. ठिबक सिंचनाद्वारे खत मिसळलेलं आणि खत नसलेलं पाणी पिकाच्या मुळांशी सतत दिलं जातं. या पद्धतीमध्ये खत मात्रा किलोग्रॅम प्रति हेक्टर या स्वरूपात मोजली जाते. त्यामुळे ऊसाला खते देताना योग्य पद्धतीची निवड करणं गरजेचं आहे. या माहितीविषयी तुमच्या काही शंका असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.